आज समाज काय विचारतो? Degree आहे का? मार्क्स किती आहेत? कुठल्या कॉलेजचा आहेस? पण प्रश्न एकच आहे, तुला दिशा आहे का? कारण Degree नसलेले अनेक लोक जा जग बदलतात, पण दिशा नसलेले डिग्रीधारक फक्त नोकरीसाठी दरवाजे ठोठावतात. ही गोष्ट आहे एक सामान्य तरुणाची, ओंकारची, आणि त्या प्रवासाची जिथे त्याला समजलं की डिग्रीपेक्षा दिशा महत्त्वाची असते. ओंकार एका खेड्यात वाढलेला मुलगा, अभ्यासात सरासरी, पण आईबाबांना वाटायचं मुलगा इंजिनियर व्हा व्हायला हवा. त्याने B.Sc. पूर्ण केली, fifty eight टक्के Degree मिळवली, पण नोकरी मिळाली नाही. कुठेही इंटरव्ह्यू दिला की एक्सपिरियन्स नाही, कमी मार्क्स आहेत, सॉफ्ट स्किल नाहीत असं म्हणून नाकारलं जायचं. सर्वांना हसावं तसंच हसत होते. ओंकार डिप्रेशनमध्ये गेला. त्याला वाटायचं मी संपलो. एक दिवस तो गावी एका शाळेत गेला, आपली जुनी शाळा. तिथे त्यांनी पाहिलं एक पाहिलं की मुलांना संगणकाचं प्राथमिक ज्ञानही नाही. तो विचार करू लागला, माझ्याकडे B S सीची Degree आहे, पण उपयोग काहीच नाही. पण मी जर याच ज्ञानाचा उपयोग इथल्या मुलांसाठी केला तर काहीतरी दिशा मिळेल. तेच झालं. त्यांनी यूट्यूबवरून प्रोग्रामिंग ट्युटोरियल पाहणं सुरू केलं. कोडिंग शिकायला लागला. गावीच राहून लहान लहान मुलांना संगणक शिकवायला लागला. Degree वापरली नाही, पण त्याच्या ज्ञानाला दिशा दिली. कम्प्युटर शिकतो, तू काय सॉफ्टवेअर इंजिनियर आहेस का? तुझ्याकडे काही Degree आहे का टीचिंगची? अशा अशा हजारो प्रश्नांनी ओंकारचं मन थकवायचा प्रयत्न झाला. पण त्याने एक ठरवलं होतं, माझ्याकडे दिशा आहे, मी थांबवणार नाही. त्याने गावात एक लहान कम्प्युटर लॅब सुरू केली. जुन्या संगणकावर वेळोवेळी डोनेशन्स गोळा करून काम सुरू ठेवलं. शेवटी एका एन जी ओचं लक्ष त्याच्याकडे गेलं. त्यांनी ओंकारला रुरल रुरल एज्युकेशन प्रोग्राममध्ये ट्रेनर म्हणून जॉब ऑफर केला. आज ओंकार दहा गावांमध्ये पाचशे प्लस विद्यार्थ्यांना टेक एज्युकेशन देतोय. त्याच्या हातून शिकलेली मुलं आज पुण्या, मुंबईत I T कंपनीत काम करतायत. त्याच्याकडे अजूनही एकच Degree आहे, B S C fifty eight टक्के, पण त्याच्याकडे दिशा आहे समाज बदलण्याची. डिग्रीने पेपर मिळतो, दिशाने Purpose मिळतो. शिवाजी महाराजांकडे कोणती राज्यशास्त्राची Degree नव्हती, कोणत्याही मिलिटरी प्रॉब डिप्लोमा नव्हता, पण त्यांच्याकडे होती एक अचूक दिशा, स्वराज्य. म्हणूनच त्यांनी कधीही संख्येच्या बलावर लढाई जिंकली नाही, तर दिशा, ध्येय आणि धाडसाच्या जोरावर. Degree असणं वाईट नाही, पण केवळ डिग्रीवरच जग मिळवता येत नाही. दिशा हवी, कारण दिशा असेल तर Degree नसली तरी आयुष्याला दिशा देता येते. म्हणूनच मित्रांनो, डिग्रीपेक्षा दिशा महत्त्वाची असते.